नमस्कार मित्रांनो, आपल्या marathi_technical_channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओ अंतर्गत जाणून घेणार आहोत की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सी जर तुमची झाली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की त्याची जी काही तारीख आहे ती नमूद करण्यात आलेली आहे. त्या तारखेपर्यंतच तुम्हाला आता ई के वाय सी करता येणार आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे की ई के वाय सी तुमची झाली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, अन्यथा तुमचे हप्ते बंद होणार आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता ई के वाय सीसह अधिक पारदर्शकता होणार आहे. या अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे अधिक लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी करणे गरजेचं आहे. आणि याच अंतर्गत दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून दोन महिन्याचा हा कालावधी देण्यात आला होता आणि या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला जी काही ई के वाय सी आहे ती पार पाडायची होती. आणि याच अंतर्गत या अधिकृत संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधाही उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्याचा कालावधी हा देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आलेलं आहे. अदिती तटकरे जे काही महिला व विकास बालमंत्री आहेत त्यांनी हे इथे ट्विट केलेलं आहे की लवकरात लवकर अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या काही उर्वरित महिला राहिली असतील या अंतर्गत तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. ई के वाय सी जर कराल तेव्हाच तुम्हाला हप्ते पडणार आहेत, नाहीतर तुम्हाला हप्ते बंद होणार आहेत. तर त्याच्यासाठी दोन महिन्याचा हा कालावधी देण्यात आला होता. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ही सुरुवात झाली होती आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तुम्हाला ही के वाय सी करता येणार आहे. के वाय सी करण्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेब वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला के वाय सी करायची आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी बघितलेली आहोत. तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. आणि आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या लाडकी बहिणींना हा नक्की व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.